Shirpur Warwade नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी भाजपच्या नगरसेविका संगीता देवरे यांची निवड करण्यात आली आहे. नगर परिषदेच्या सर्वसाधारण सभेत ही निवड प्रक्रिया पार पडली. या निवडीमुळे नगर परिषदेतील महिलांना नेतृत्वाची संधी मिळाल्याचे चित्र आहे. माजी मंत्री तथा आमदार अमरीश पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेच्या सभेचे अध्यक्षस्थान नगराध्यक्ष चिंतन पटेल यांनी भूषवले. यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत सरोदे तसेच प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. उपनगराध्यक्षपदासाठी झालेल्या निवड प्रक्रियेत संगीता देवरे यांची अधिकृत निवड जाहीर करण्यात आली. शिरपूर वरवाडे नगर परिषदेवर आमदार अमरीश पटेल यांची एकहाती सत्ता असून नगर परिषदेत भाजपचे बत्तीस पैकी एकतीस नगरसेवक निवडून आले आहेत, तर एमआयएम पक्षाचा एक नगरसेवक नगर परिषदेत आहे. याच निवडणुकीत अमरीश पटेल यांचे पुत्र चिंतन पटेल हे नगराध्यक्षपदी निवडून आले आहेत. दरम्यान आज झालेल्या पहिल्याच सर्वसाधारण सभेत तीन स्वीकृत नगरसेवकांची निवड करण्यात आली. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट अमृता महाजन यांना एक स्वीकृत नगरसेवक मिळाल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. उर्वरित दोन स्वीकृत नगरसेवकांमध्ये भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांचे सुपुत्र प्रशांत चौधरी यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड करण्यात आली. तसेच नगरपालिकेत अनेक वर्ष प्रशासकीय अधिकारी म्हणून सेवा बजावलेले सेवानिवृत्त नगर अभियंता माधवराव पाटील यांनाही स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी देण्यात आली आहे. उपनगराध्यक्ष तसेच स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीनंतर भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट यांच्याकडून शहरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कार्यकर्त्यांनी एकमेकांना शुभेच्छा देत फटाके फोडले. नव्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीमुळे शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या कारभाराला वेग येईल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
आपले शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे नगराध्यक्ष माननीय चिंतनभाई पटेल आणि सर्व उपस्थित नगरसेवक यांचे मी मनापूर्वक धन्यवाद व्यक्त करते. तसेच आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार व धुळे जिल्ह्यातील सर्व ज्येष्ठ नेते तसेच आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी यांच्या एकमताने आणि त्यांच्या पदे पद पदाच्या आदेशानुसार आम्ही शिरपूर वरवाडे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस मध्ये कार्य केलं आणि सहकार्याची भूमिका घेतली. त्याचीच दखल घेऊन आपले शिरपूर नगरीचे आमदार आदरणीय अमरीशभाई पटेल तसेच आदरणीय भूपेशभाई पटेल व आदरणीय जयश्रीताई पटेल, आदरणीय चिंतनभाई पटेल यांनी त्याची जाणीव ठेवत आम्हाला आजचं हे स्वीकृत नगराध्यक्ष सॉरी स्वीकृत नगरसेवक पद साठी निवड केली, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच माझे राजकीय गुरुवर्य आदरणीय डॉक्टर नानासाहेब उत्तमरावजी महाजन, आदरणीय दिगंबर पांडुजी माळी आणि आदरणीय डॉक्टर मनोज महाजन यांचं सहकार्य या नगर परिषदेत निवडणुकीत एक महत्वाची भूमिका बजावणारं ठरलं. त्यासाठीच आजचं आमच्या कार्याची दखल घेऊन जो त्यांनी आमचा हा गौरव केलेला आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते आणि यापुढेही आम्ही शिरपूरच्या विकासासाठी आमच्या पद्धतीने आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रत्येक भूमिका अगदी समर्थपणे बजावू ही ग्वाही देते. धन्यवाद.